नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे आणि तुमच्यासाठी, तुमच्या pregnancy साठी हा विषय खूप महत्त्वाचा देखील आहे. pregnancy मध्ये, गरोदरपणात पेरू खाल्ल्याने तुम्हाला काय फायदा होतो, काय नुकसान होतं, किती पेरू पूर्ण pregnancy च्या काळात आपण खाल्ले पाहिजे, दिवसाला खाल्ले पाहिजे की आठवड्याला खाल्ले पाहिजे, आणि पेरूमुळे बाळाला फायदा होतो का तोटा होतो, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्याकडे pregnancy मध्ये बरेच सल्ले आपल्याला ऐकायला मिळतात, जसं की जर तू पेरू खाल्लास तर तुला सर्दी खोकला होईल आणि त्याचा बाळालाही त्रास होईल, किंवा जास्त पेरू खाल्ल्याने अपेंडिक्स होतो. यामागे काय तथ्य आहे हे सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, तसं पाहिलं तर पेरू हे एक देशी फळ आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, मिनरल्स, विटॅमिन्स आणि भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये पाण्याचा कंटेंट देखील आहे. तसंच पेरू हे सीझनल फळ तर आहेच, परंतु लोकल देखील आहे. म्हणून खरं तर pregnancy मध्येच काय तर इतर सर्वांनीही सीझनल, लोकल, ज्या मातीत आपण राहतो त्या मातीत उगवणारी फळं, फुलं, भाज्या यांचं सेवन करावं असं म्हटलं जातं. आता मैत्रिणींनो, सगळ्यात आधी आपण बघूया पेरू खाल्ल्याने आपल्या बाळाला त्याचा काय फायदा होईल. मैत्रिणींनो, पेरूमध्ये खूप जास्त प्रमाणात folic acid, vitamin C, vitamin E, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन B12 आणि B9 असतं. बरं का मैत्रिणींनो, पेरूमध्ये कॅल्शियमसुद्धा आहे. म्हणूनच तुमच्या बाळासाठी हे सगळ्यात उत्तम फळ आहे असं तुम्ही म्हणू शकता, कारण बाळाला लागणारा बराचसा कंटेंट, बरेचसे घटक या फळामध्ये उपलब्ध आहे. हेच बघा ना, व्हिटॅमिन सी म्हणजे ॲस्कॉर्बिक ॲसिड तुमच्या बाळाचा जो ब्लड फ्लो आहे, त्याची जी रचना आहे ती सुधारणार आहे. त्याचप्रमाणे नर्व डेव्हलपमेंटमध्ये देखील बाळाच्या मदत करणार आहे. पेरूमध्ये असणाऱ्या फॉलिक ॲसिडमुळे न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स म्हणजे मेंदूपासून स्पाईनपर्यंत होणारे कुठलेही डिफेक्ट्स तुमच्या बाळाला व्हायचे चान्सेस कमी होतात. फायबर्समुळे तुम्हाला डायजेशन संदर्भात कुठलेही आजार होत नाही आणि मग पर्यायाने तुमच्या बाळाला छान नरिशमेंट, छान पोषण पुरवलं जातं. व्हिटॅमिन ईमुळे हृदय, फुफ्फुस, मेंदू आणि डोळे हे छानपणे डेव्हलप होतात. तसेच पेरूमध्ये असलेल्या व्हिटॅमिन ईमुळे बाळाच्या केसांच्या फॉर्मेशनमध्ये देखील मदत मिळणार आहे. आता मैत्रिणींनो, आपण बघूया पेरू हा तुमच्या गर्भारपणाला म्हणजे तुमच्या pregnancy ला कसा मदत करेल. मैत्रिणींनो, पेरूमध्ये व्हिटॅमिन सी असतं जे तुमची इम्युनिटी वाढवतं आणि त्यामुळेच तुम्हाला कुठल्याही संक्रामक आजारांपासून तुमचा बचाव होतो, प्रोटेक्शन होतं. तसंच कुठलंही युरिन इन्फेक्शन होण्याचे चान्सेस देखील कमी होतात. आणि पेरूमध्ये असे काही घटक असतात जे आपली प्री मॅच्युअर डिलिव्हरी होण्यापासून आपला बचाव करतात, बाळाचा बचाव करतात. पेरूमध्ये असे काही घटक आहेत जे आपल्याला pregnancy मध्ये लागणारा BP आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतं.
तसेच आपलं रक्त हे pregnancy मध्ये कधीकधी घट्ट होण्याची शक्यता असते, ज्यामुळे गर्भपाताचा धोका संभवतो. पेरूमध्ये असे काही घटक आहेत जे आपल्या रक्ताला थिन, पातळ ठेवण्याचं कार्य करतं आणि त्यामुळे अकाली गर्भपाताचा धोका देखील आपला टळू शकतो. आता सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पहिल्या तिमाहीत आपल्याला मॉर्निंग सिकनेसचा त्रास होतो, मळमळ, उलटी अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्याला होत असतात. आणि मग जर पेरू आपण खात असू, पेरू आपण नियमित खात असू किंवा सकाळी जरी आपण एक पेरू खाल्ला तर लगेचच मॉर्निंग सिकनेस काही दिवसात नियंत्रणात येऊ शकतो, कारण पेरूमध्ये व्हिटॅमिन सी आहे, एनर्जी तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळू शकते. तसंच पेरूमध्ये पाण्याचा कंटेंटही भरपूर आहे. आता मैत्रिणींनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे pregnancy मध्ये बऱ्याचदा आपल्याला खूप आखडल्यासारखं होतं, स्नायू जड होतात, आखडले आहेत असं वाटतात किंवा ओटीपोटाच्या बाजूला, कमरेमध्ये, पायामध्ये क्रॅम्प्स येतात. तर पेरूमध्ये मॅग्नेशियम आहे, जो घटक आपल्या स्नायूंना, आपल्या मसल्सना रिलॅक्स ठेवतो. म्हणून pregnancy मध्ये असे काही तुम्हाला त्रास असतील तर पेरू नियमित खात चला. मैत्रिणींनो, pregnancy चे जे काही हॉर्मोन्स आहेत त्या हॉर्मोन्समुळे आपलं डायजेशन वीक होतं आणि मग पर्यायाने आपल्याला कॉन्स्टिपेशन, ब्लोटिंग, गॅसेस या समस्या होतात. तर पेरूमध्ये पाणी आणि फायबर्स असल्यामुळे या समस्यांपासून तुमचा बचाव होऊ शकतो. तसंच मैत्रिणींनो, तुम्हाला हार्टबर्नचा त्रास असेल, छातीत जळजळ होत असेल तर पेरूमधलं पोटॅशियम तुम्हाला हेल्प करणार आहे. मैत्रिणींनो, पेरूमध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए देखील आहे, जे तुमच्या त्वचेला ड्राय होण्यापासून वाचवेल, तसेच तुमच्या डोळ्यांना देखील तेजस्वी ठेवेल, छान पाणीदार ठेवणार आहे. त्यामुळे पेरू तुमच्या केसांसाठी आणि तुमच्या स्किनच्या सौंदर्यासाठी, तुमच्या ओव्हरऑल सौंदर्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना pregnancy मध्ये ब्लड प्रेशर लागण्याची शक्यता असते. पेरूमध्ये पोटॅशियम नावाचा जो घटक असतो तो आपल्या ब्लड वेसल्सना रिलॅक्स ठेवतो आणि त्यामुळे ब्लड प्रेशर होण्याचा जो धोका आहे तो काही प्रमाणात त्याची रिस्क कमी होते. मैत्रिणींनो, आपल्यापैकी काहींना pregnancy मध्ये होणारा डायबिटीज म्हणजे जेस्टेशनल डायबिटीज मागे लागू शकतो गरोदरपणामध्ये. त्यातल्या त्यात ज्या मुली आधीपासूनच PCOD, thyroid किंवा ओबेसिटी या समस्यांनी ग्रस्त आहेत त्यांच्यामध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स खूप जास्त असतो. पेरूंच्या बियांमध्ये जे घटक उपलब्ध असतात ते तुमच्या इन्शुलिन रेझिस्टन्सला नियंत्रणात ठेवतात आणि पर्यायाने जेस्टेशनल डायबिटीजपासून तुमचा बचाव होऊ शकतो. तसेच गरोदरपणात अवाजवी वजन वाढतं, म्हणजे जितकं आपलं प्रमाण आहे त्याहीपेक्षा जास्त वजन वाढत सुटतं. तर हे नियंत्रणात आणण्यासाठी पेरू तुम्हाला मदत करणार आहे. परंतु मैत्रिणींनो, तुम्ही जे ऐकलंय ना की पेरूमुळे सर्दी होईल किंवा पेरूमुळे अपेंडिक्सचा त्रास होईल, याला शास्त्रीयदृष्ट्या कुठलाही बॅकअप नाही, कुठलाही पुरावा नाही. सर्दी ही तुम्हाला व्हायरसेस, बॅक्टेरियाजमुळे होणार आहे, ना की पेरूमधील व्हिटॅमिन सीमुळे. याच्यामुळे इनफॅक्ट तुम्हाला इम्युनिटी मिळणार आहे आणि या सगळ्या संक्रामक रोगांपासून तुमचा बचाव होणार आहे. परंतु मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात आपल्यासाठी चांगली नाही.
आता पेरूचंच उदाहरण घेतलं तर तुम्हाला वाटेल आता पेरूचे एवढे फायदे आहेत तर मी भरपूर पेरू एक मस्त 4-5 पेरू घेऊन बसेन आणि दिवसभरात खाईन, तर तसं बिलकुल नाही आहे. कारण पेरूमध्ये फायबर्स खूप प्रमाणात आहे आणि आपली डायजेस्टिव्ह सिस्टम एवढे फायबर्स पचवू शकत नाही. म्हणून दिवसाला एक छोटासा पेरू किंवा आठवड्यातून 2-3 वेळेला तुम्ही पेरू खाऊ शकता, परंतु एका पेरूपेक्षा जास्त पेरू तुम्ही खाऊ नका. कमी प्रमाणात खा, पण कन्सिस्टंटली pregnancy मध्ये तुम्ही पेरू खात राहा. आणि मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याचदा हल्ली फळांना चमक येण्यासाठी वॅक्स लावलं जातं, केमिकल लावलं जातं. म्हणून पेरू वरून छान गरम पाण्याने धुवा किंवा पाण्यात विनेगर, बेकिंग सोडा टाकून तुम्ही हा पेरू धुवून, पुसून आणि मग चिरून खाऊ शकता. बियांसकट पेरू तुम्ही खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमधून तुम्हाला समजलंच आहे की पेरू तुमच्यासाठी, बाळासाठी आणि तुमच्या पूर्ण pregnancy साठी किती महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह. Stay healthy, stay happy. Thank you.